हा महागडा स्टार्टर घरी आजच करून पहा. पाहुण्यांसाठी करा किंवा मग लहान मोठ्या अगदी कोणासाठीही. अतिशय सोपा आणि चविष्ट.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
हा स्टार्टर करायला खूप जास्त सोपा आहे. यासाठी काय करायचे, एक मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये दोन ते तीन चमचे दही घ्यायचं. त्यानंतरनं हे दही छान असं फेटून घ्यायचं. सुरुवातीलाच आपण दही घेतले कारण आपला स्टार्टरसुद्धा तसा थोडा रिचच आहे. खायला एवढा भन्नाट आणि करायला एवढा सोपा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेलसुद्धा आणि अगदी कोणीही सहज करू शकेल असा. तर पहा, दही आधी मी छान असं फेटून घेतलं. त्यानंतरनं त्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घालायचे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर थोडंसं तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल, तेही नसेल तर फक्त बेसन पिठाचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. पण कॉर्नफ्लॉवरमुळे कसं थोडा आपण जो पदार्थ करतोय ना त्याला कुरकुरीतपणा येईल. तर पहा, अशा पद्धतीने हे बेसन पीठ आणि कॉर्नफ्लॉवर आपल्याला दह्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचे. त्यानंतरनं जितकं गरजेचं आहे तितकं पाणी घालून घ्यायचं. हे बॅटर आपल्याला खूप पातळ करायचं नाही आहे, त्याचबरोबर अगदीच घट्टसुद्धा ठेवायचं नाही आहे. मी तुम्हाला व्हिडिओत दाखवते ना, अगदी त्या पद्धतीने तुम्ही हे बॅटर तयार करून घ्यायचे. मेन ह्याचं बॅटर तयार करणे, त्यामुळे काळजीपूर्वक पहा. जर बॅटर पातळ झालं तरी तुमचा पदार्थ फसू शकतो आणि खूप घट्ट झालं तरी फसू शकतो. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने हे बॅटर तयार करून घेतले. आता तुम्हाला दाखवते मी हे कितपत घट्ट आहे. पाहू शकता, चमच्यावरनं अगदी सहज असं पडतंय ना, या पद्धतीने आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचे. छान असं फेटून घेतलंय, याचा रंग बऱ्यापैकी हलका झालेला आहे. तर तुम्हाला सुद्धा अशाच पद्धतीने हे बॅटर छान फेटून घ्यायचे. त्यानंतरनं यामध्ये जवळपास अर्धा चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, सोबतच अर्धा चमचा धना पावडर घालायची आणि अगदी थोडीशी हळद घातलेली आहे. त्यानंतरनं तुम्हाला जो मसाला आवडेल तो इथे तुम्ही घालू शकता. मी इथे पनीर मसाल्याचा वापर केला आहे. तुम्हाला जो कोणता मसाला आवडेल ना तो इथे नक्कीच तुम्ही वापरू शकता. म्हणजे जर तुम्हाला छोले मसाला आवडत असेल तो घालू शकता किंवा मग इतर कोणते मसाले. चवीनुसार मीठ आणि अद्रक लसणाची पेस्ट अर्धा चमचा. आता हे सर्व घातल्यानंतरनं हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. मसाले सगळीकडे छान असे लागले गेले पाहिजे. जी अद्रक लसणाची पेस्ट घातली आहे ना तीसुद्धा छान मिक्स झाली पाहिजे. तर पहा अशा पद्धतीने इथे मी हे सर्व एकमेकांना लावून घेतलेले. तुम्ही इथे तंदूर मसालासुद्धा वापरू शकता किंवा मग जर तुम्हाला आवडत असेल पावभाजी मसाला तर तो सुद्धा घालू शकता. आता काय करायचं, इथे अगदी बारीक असा पातळ पातळ उभा कट केलेला कांदा आहे, छान पातळ कट करून घ्यायचा आणि त्याचबरोबर गाजरसुद्धा छान असं उभं कट करून घेतले. तुमच्याकडे अजूनही इतर भाज्या असतील ना तर त्या तुम्ही नक्कीच यामध्ये ॲड करू शकता. थोडीशी कोथिंबीर घातलेली मी बारीक कट केलेली. मी इथे फक्त गाजर आणि कांद्याचा वापर केला आहे, पण तुम्ही सिमला मिरचीसुद्धा यामध्ये घालू शकता, कांद्याची पात घालू शकता. तुम्हाला आवडतील त्या सर्व भाज्या यामध्ये तुम्ही अशा छान पातळ उभ्या कट करून घालू शकता. आता या बॅटरमध्ये आपण हे सर्व साहित्य छान असं एकजीव करून घेऊया. पहा कांदा आणि गाजर जास्त आहे आणि पीठ कमी आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला बॅटर तयार करून घ्यायचे तर तुमचासुद्धा होणारा पदार्थ छान असा मस्त होणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही हे बॅटर छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण पनीरचे काही काप करून घेतलेले आहेत ते घेऊया. तर पहा अशा पद्धतीने इथे मी पनीरचे काप करून घेतलेले आहेत. हे पनीरचे काप आपण यामध्ये अशा पद्धतीने ठेवून याला छान असं कोट करून घ्यायचे. सगळीकडून पनीरला हा कांदा आणि गाजर जे आहे ना ते लावून घ्यायचे आणि त्यानंतरनं ह्याला छान असं आपल्याला तळून घ्यायचे. तर पहा इथे तुम्ही हवं तर हा पदार्थ ओव्हनमध्ये सुद्धा करू शकता, म्हणजे तेलकट होणार नाही, किंवा मग आता जशी मी तळून घेणार आहे ना त्या पद्धतीने तळून सुद्धा घेऊ शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. पाहुण्यांसाठी तर खास मेनू आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला पोहे उपमा खाऊन कंटाळा आला असेल, दिवाळीचा फराळ खाऊन कंटाळा आला असेल, काहीतरी चटपटीत हवंय ना, त्यावेळी हा ऑप्शन खरंच खूप उत्तम आहे. पहा गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची. मीडियम टू हाय फ्लेमवरच आपल्याला हे तळून घ्यायचे. खूप जास्त फास्ट करू नका, पण मीडियम गॅस ठेवा. अगदीच बारीक केला तर कांदा आहे यामध्ये तेल पिण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे खूप बारीक गॅस ठेवू नका. छान असा गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे पकोडे तळून घ्यायचे. तर पहा अशा पद्धतीने मस्त गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत मी हे छान असं तळून घेणार आहे.
व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवरती भरपूर छान छान वेगळ्या नवीन रेसिपीज मी नेहमी अपलोड करत असते, त्यामुळे नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून नक्कीच कळवा. इथे पहा, आपल्या पकोड्यांना छान असा गोल्डन सोनेरी रंग आलेला आहे. आता हे पकोडे मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. इथे मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला जर हवं तर तुम्ही हे पकोडे अशाच पद्धतीने सुद्धा खाऊ शकता, पण मी ह्याला अजून चविष्ट करण्यासाठी पुढची एक छोटीशी स्टेप करणार आहे. तर पहा, अशा पद्धतीने छान असं हे प्लेटमध्ये ठेवून घेतलं. आता तुम्हाला हवं तर तुम्ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हे असंच देऊ शकता किंवा वरतून फक्त थोडासा असा छान पातळ उभा कट केलेला कांदा आणि गाजर टाकूनसुद्धा देऊ शकता. पण जर तुम्हाला याला अजून चविष्ट आणि असं सुंदर करायचं असेल ना, तर तुम्ही यावरती थोडंसं चीजसुद्धा किसू शकता, ज्यामुळे आपला हा पदार्थ दिसायला सुंदर दिसणार आहे आणि खायलासुद्धा खूप अप्रतिम लागणार आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्ही छान अशी ही डिश सजवलीत ना, तर खरंच असं वाटेल की एखाद्या महागड्या हॉटेलमधनं काहीतरी छान स्टार्टर मागवलं आहे. पहा, इथे मी वरतून छान असं चीज किसून घेते. हे पकोडे थोडे गरम गरम असतानाच यावरती चीज किसून घ्यायचं, म्हणजे ते थोडं हलकं मेल्टसुद्धा होतं आणि खायलासुद्धा छान लागतं. तर पहा बरं, हे पकोडे लवकर थंड होत नाहीत, पनीर ना आतमध्ये बराच वेळ छान गरम राहतं. इथे मस्त पहा आपले हे पकोडे तयार झालेले आहेत. तुम्ही या डिशला काय नाव द्याल ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. इथे मी एक तोडून दाखवते, अप्रतिम होतात, नक्की एकदा ट्राय करा.